जय श्रीराम मित्रांनो, आज चाललोय फिरायला. अजून काय कुठं जायचा प्लॅन काय झालेला नाही आता. आता पहिले आपल्या गाडीला मस्त की पेट्रोल टाकून घेऊ, तिला पण तहान लागली असन. चला निघल्यावर मस्त दिंडीचा आवाज येत होता, मग थोडं वेळ थांबून दिंडीचं दर्शन घेतलं. मस्त एक पंढरपूरला दिंडी चालली होती, दिंडीचं मस्त एक दर्शन झालंय. आता निघणार आहे, आता झालंय प्लॅन. भक्तिशक्ती मंदिर म्हणून आहे sangamner मध्ये, तिथे जाणार आहे आता. आता चाललोय मस्त की पेट्रोल टाकून निघलो. आता जातो येतो कुठंतरी पाहून. मुंबईवरून मित्र आला, त्याला घ्यायला जायचं आहे आता. त्याला घेऊन आलो का पाहू तो पण काय म्हणतोय. भाऊ भेटले, चहा बी घ्यायला बसलो. आता भाऊंचा एकदा अवतार बघ कसा झालाय, पर बाबाच्या वर तारा करून ठेवली त्यांनी. आता चाललंय दुसऱ्या मित्रांकडं, याच्याकडे आलो तर हा मस्त अजून पावडरच लावू राहिला. आता एक झोपेतून उठला, आंघोळ बिंघोळ केली की नाही माहीत नाही, पण अजून पावडरच लावतो वरून म्हणतो बघ मी दिसतो. सगळे त्याला पण हसत होते. त्याचं चाललंय आणि इथं चाललंय फिरायला जायचं तर पैसे कोण कोणाला देईन. याच्याकडे निघले दोन रुपये, ते सुद्धा काढून घेतले ओमकार भाऊंनी आपल्या. त्याच्यानंतर हे चाललं की मग दोन रुपये काढून घेतले म्हणून मला काय यायचं नाही आता. त्याच्यावरून त्याला मारित होतो, तो म्हणतो माझे दोन रुपये मला देऊन टाका. त्याच्यानंतर ते काय आम्हाला भेटली ते केबल, केबल भेटल्यानंतर तो तर काय नुसतं हेच पळायचं नुसतं लांबच. केबल म्हणजे आपली वायर, याची चार्जिंगची वायर, चार्जिंगची वायर भेटल्यानंतर कसला मग पोऱ्या निघला ना सरळ. एकदा बघा कसा निघतो. काढल्या वायरी तिथून. सागर भाऊ म्हणते अरे नका मारू त्याला, जाऊन द्या. ओमकार भाऊचं माझं कसलं काय, आम्हाला जायचं म्हणजे जायचं हे फिक्सच असतं ना, पैसे असू किंवा नसू, निघायचं डायरेक्टच कुठं जिकडं Location सापडेल तिकडं. तो म्हणे बस झाला आता मारलं रे म्हणे, आता बसतो गप इथं. इथं बसल्यावरून त्याला परत मारित होतो का चल लवकर उशीर होतो निघायला आपल्याला. त्याने मोबाईल टाकला खिशात, त्याच्यानंतर पण निघला. म्हणायचा मारू नका, कसला आम्हाला हाताला चाळी. ओमकार भाऊ मला तू चल पुढं, नाही तुम्हाला पण मारशील परत पाठीमागून. आपण काय कोणाला घाबरणार आहे, दे त्याला पण एक ठेवून. त्याच्यानंतर हे लयच जोरात पुढं निघायला लागले. यांना म्हणलं थांबा आता यांची गंमतच करू आपण. पुढं निघाल्यानंतर आज मस्त निवांत त्याच्या कानात काय बोलत चालला होता काय माहिती. सागर भाऊ म्हणे घे जवळ गाडीच्या पाठीत झापड मारतो. नंतर बरं सागर भाऊ नको म्हणे, त्याची मग ओळख नाही. नंतर मग मीच रपकन झापड मारतो, तो बघा कसा बोलतो बाबा हो, जसं काय राग हेच करून टाकलंय. त्याला इथे घेतला आपला एक छोटासा स्नॅप, स्नॅप टाकायचा व्हिडिओ काढली सागर भाऊने, तीच सेव्ह करून घेतली. आता निघलो मस्त घाटात गेलो. घाटात असं भारी वातावरण होतं, त्या वातावरणात मस्त असं वाटत होतं फोटो काढून थांबावं, पण ते दोघं जण पुढे गेले ते म्हणून काय थांबलो नाही आपण तिथं. आता सरळ निघायचं, डायरेक्टच मंदिरात जायचं, तिथं कुठं थांबायचं नाही आता. हो बाबा हा कुठं चालला इकडं? हां चला.
लई गाड्या रस्त्याला, गाडी चालवताना दमपणे चालवा, बाकीचं काही नाही. नुसतं याला त्याला ओव्हरटेक. आता आलतो आपण मस्त karhe घाटातल्या भक्ती शक्ती मंदिराच्या मागं थोडंसं. तिथं आलो आम्ही, रस्ता चुकलो, परत रस्त्याला लागलो. त्याच्यानंतर कळलं का आपण रस्ता चुकलो. मग थोडं पुढं आल्यानंतर मंदिर दिसलं. मंदिर दिसल्यानंतर सागर भाऊने लांबूनच व्हिडिओ चालू केली. मला घे आता मंदिराच्या जवळ व्हिडिओ, ते गेल्यावर व्हिडिओ काढू आपण मस्त आहे की वल्ला. हे बघ मंदिर दिसतंय छोटं थोडं थोडं, तिथं गेल्यानंतर कळन. असं अतिशय सुंदर असं मंदिर आहे ना, तिथं एकदम फॅमिली घेऊन जायसाठी एक नंबर आहे. तिथं आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, परत दोन तीन मंदिर आहेत. एक दत्ताचं मंदिर आहे, एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. हे बघ, हे भक्ती शक्ती मंदिर. बाहेरचं Location पाहूनच मन प्रसन्न होऊन जातं डायरेक्ट, काही विषयच नाही होऊन जात भक्ती शक्ती मंदिरात गेल्यावर. तिथे गेल्यानंतर डिस्कस चाललं तिथं आता पुढे गेल्यावर खायचं काय, यांचं चाललं आमचं हे खायचं ते खायचं. म्हणलं आता काय नाही, गाडीवर बसायचं आणि सरळ निघायचं, कुठंच काय थांबायचं नाही. पण ओमकार भाऊंचं लय चाललं, नाही मला खायचं हॉटेलात जायचं. मग त्याच्यानंतर त्यांना म्हणलं पहिले दर्शनाला जाऊ आपण, मग पाहू येताना खायचं का नाही खायचं. सागर भाऊ येताना येताना नाही म्हणे, आत्ताच ठरवा काय असेल नसेल ते सांगून टाका. म्हणलं चालते चला आता दर्शन घेऊ म्हणलं एकदा, मग जाऊ खायला. ओमकार म्हणायचं नाही लगेच जायचं, म्हणलं पहिले दर्शन घेऊ मग खायला जाऊ. मग ते फिक्स झालं, एकदा दर्शन घ्यायचे मग नंतर खायला जायचं ठरलं. आता सरळ निघलो. वरती जाताना मस्त आहे की पायऱ्या बियऱ्या मस्त आहे की नाही. पुढे गेल्यावर शिवाजी महाराजांचं पण Location मस्त तयार केलं त्यांनी. इकडं आतमध्ये गेल्यानंतर हे पहा मंदिर काय भारी दिसतं आतून, तर एवढं भारी मंदिर आहे ना. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हे तर फक्त फ्रंट आहे आत्ताशी. हे पहा, हे मस्त आहे फ्रंट भक्ती शक्ती मंदिर. आता हे आतमध्ये गेल्यानंतर बघू शकता तुम्ही, एकदम असं शांत वातावरण, कोणाचा आरडा नाही कोणाचा ओरडा नाही, एक नंबर वातावरण आहे. आता काहीच विषय नाही इथं, डायरेक्टच म्हणजे मनाला लागणारी गोष्ट एकदमच. आम्ही आलोय मध्ये मस्त पैकी. इथं चालू दर्शन घेऊ म्हणलं पहिले. दर्शन घेताना हे पहिले विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, बाहेर असं कासव मस्त पैकी लावलंय, आतमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर हे साईडला आलो आपण, इथं दत्त देव दत्त महाराजांचं मंदिर आहे. हे एक नंबर मूर्ती अशी मस्त पैकी बसवली यांनी. त्यानंतर हे आपले नंदी महाराज, नंदी महाराज म्हणल्यावर तिथं तर आपले महादेव आहे, महादेवांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर बाहेर आल्यावर बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त पैकी स्मारक तयार केलेलं आहे. इथं आलो स्मारक पाहिलं. स्मारक पाहिल्यानंतर पुढे जाऊन मस्त पैकी असं वातावरण एकदम चिल झालं. मग नंतर फोटो बिटो काढले इथं. हे पहा काय मस्त महाराजांचं स्मारक आहे. तिथं नंतर फोटो व्हिडिओ थोडेसे बनवले, म्हणलं चला आता. मग त्याच्यानंतर निघलं तर आमचं चाललंय निघायचं आणि रोहित भाऊंचं चाललं, तू माझ्यावर लग्न करणार का नाही सांग मला पहिले, तरच मी घरी येईन, नाही तर येणार नाही. त्याच्यानंतर बसलो खायला. खाऊन झाल्यानंतर मस्त की ज्याच्या त्याच्या घरी.